तर बघा मित्रांनो, प्रत्येक क्रिएटरला माहिती आहे की आपला YouTube channel monetise करण्यासाठी 365 दिवसाच्या आतमध्ये 1000 सबस्क्रायबर प्लस 4000 तास वॉच टाइम पूर्ण करावा लागतो. हे पूर्ण झाल्यावरच आपला चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो. पण कधी कधी म्हणजेच जर तुम्ही 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास वॉच टाइम पूर्ण केला असेल तरी सुद्धा चॅनल मॉनिटाईज होत नाही. आता तुम्ही विचाराल का YouTube channel monetise होत नाही? तर मित्रांनो, YouTube studio आपल्याला सांगतो की आपला चॅनल मॉनिटाईज होईल की नाही. तुम्ही 4000 तास आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण केले तरी सुद्धा YouTubeची टीम तुमचा चॅनल तपासते. ते तपासतात चुकीचं आहे की नाही. जर तुमच्या चॅनलवर काही चूक आढळली तर तुमचा चॅनल रिजेक्ट केला जाईल आणि तो मॉनिटाईज होणार नाही. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला काही महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे. जर तुम्ही या चॅनलवर चुका केल्या तर तुमचा चॅनल मॉनिटाईज होणार नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला कळणार नाही की तुमच्या व्हिडिओमध्ये कोणती चूक आहे आणि कोणती नाही. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. इथे मी काही महत्त्वाचे पॉइंट सांगतो, जे लक्षात ठेवून तुम्ही व्हिडिओ बनवले तर नक्की तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल. मित्रांनो, जर कधीही दुसऱ्याचं रियूज कंटेंट टाकलं तुमच्या चॅनलवरती रियूज कंटेंटची कारवाई होईल. उदाहरणार्थ, कोणाचं म्युझिक व्हिडिओ उचलून सरळ आपल्या चॅनलवरती टाकलं तर ते रियूज कंटेंट ठरतं. म्हणून अशा पद्धतीने कोणताही कंटेंट उचलून आपल्या चॅनलवर टाकू नका. स्वतःचा ओरिजिनल कंटेंट तयार करा. स्वतःचा चेहरा असावा, स्वतःचा आवाज असावा, तुमचं स्वतःचं बॅकग्राऊंड असावं, तेव्हा तुम्ही तुमचा चॅनल मॉनिटाईज करू शकता. आता येतो दुसरा मुद्दा, सेम टायटल. सेम टायटल म्हणजे काय? तुम्ही कधीही तुमच्या व्हिडिओचा टायटल दुसऱ्याच्या टायटल सारखं ठेवू नका. आजकाल क्रिएटर काय करतात, जसं एखादा व्हिडिओ व्हायरल झाला की त्याचा सेम टायटल उचलून दुसऱ्या व्हिडिओवर टाकतात. पण मित्रांनो, असं कधीही करू नका. जर तुम्हाला तुमच्या व्हिडिओसाठी टायटल ठेवायचा असेल तर त्यात थोडाफार बदल नको, खूप मोठा बदल करावा लागतो. म्हणजेच तुमच्या चॅनलवर किंवा व्हिडिओवर सेम टायटल चालत नाही. जर सेम टायटल आला असेल तर YouTube ते लगेच ओळखतं आणि अशा प्रकारे चॅनल आणि अशा व्हिडिओंना YouTube monetise करत नाही. आता आपण बोलूया रिपीटेड कंटेंट बद्दल. मित्रांनो, रिपीटेड कंटेंट म्हणजे काय? समजा तुम्ही एखादी व्हिडिओ अपलोड केलात आणि तुमच्याकडे दुसरा काही व्हिडिओ नाही, मग तुम्ही पुन्हा तोच व्हिडिओ अपलोड केलात, यालाच म्हणतात रिपीटेड कंटेंट. अशा प्रकारचा कंटेंट YouTube monetise करत नाही. म्हणून तुमच्या चॅनलवरती रिपीटेड कंटेंट कधीही टाकू नका. जर तुमचा चॅनल मॉनिटाईज करायचा असेल तर स्वतःचा ओरिजिनल कंटेंट तयार करा, स्वतःचे व्हिडिओ बनवा आणि स्वतःच्या चॅनलवर अपलोड करा. आता आपण बोलणार आहोत AI व्हिडिओबद्दल. आजकाल बहुतेक क्रिएटर्स काय करतात, AI वापरून व्हिडिओ तयार करतात, AI नेच स्क्रिप्ट लिहून घेतात, AI नेच इमेज जनरेट करतात, AI नेच त्या इमेजवर आपला व्हॉइस ओव्हर टाकतात. पण मित्रांनो, यात कोणताही एफर्ट दिसत नाही आणि अशी मेहनत न केलेली चॅनल्स YouTube monetise करत नाही. जर तुम्हाला AI वापरून व्हिडिओ बनवायचा असेल तर हे नक्की करा, स्वतः स्क्रिप्ट लिहा, त्या स्क्रिप्टवरून इमेज जनरेट करा आणि स्वतःचा आवाज टाका. अशा पद्धतीने बनवलेला व्हिडिओ मॉनिटाईज होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, हे सगळे मुद्दे लक्षात ठेवा. तुमच्या व्हिडिओ आणि चॅनलवर कधीही दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला, पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.